कसे आहात? स्वस्थ आहात? मस्त आहात? नक्कीच स्वस्थ आणि मस्त असणार, कारण आपण निरोगी जीवनशैलीचा अभ्यास आचरणपूर्वक करतो आहोत. आपल्याला नुसतं ऐकायचं नाही आहे. जे जे काही तुम्ही आठवड्यामध्ये ऐकलत ना, ते आपल्या निजी म्हणजे आपल्या व्यक्तिगत जीवनामध्ये ते आचरणात आणायचं आहे आणि ते आचरणात आणून ना अनुभूती घ्यायची आहे. अनुभव हा खूप महत्त्वाचा आहे. सो मी जे काही आठवड्यामध्ये बोलते ना, तर त्याचं एक आठवडाभर पंधरा दिवस आपण आचरण करत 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 राहायचं आहे आणि आपल्या जीवनाला एक वेगळी दिशा, जेणेकरून आपलं जीवन हे निरोगी असं दीर्घायुष्य राहील. खरंच मी पाहते जे सिनियर सिटीजन आहेत, जे श्रेष्ठ व्यक्ती आहेत, पुढे पुढे ना आयुष्य इतकं दुःखी होऊन जातं आहे असं आपल्या लक्षात येतं. ना मरत ना जगत, हॉस्पिटलच्या वाऱ्या कराव्या लागतात, नातेवाईकांना समजत नाही काय करावं त्यांच्यासाठी, त्यांना वाटतही असतं करावं पण त्यांना काही करता पण येत नाही आणि अशी विचित्र अवस्था. बरं, लाईफ इतकं डिपेंडंट व्हायला लागतं, त्यामुळे मानसिकता इतकी खलास होते, मानसिकतेने माणूस इतका हताश होतो, निराश होतो, कारण डिपेंडंट लाईफ, परतंत्र आयुष्य कोणालाही आवडत नाही. दुसऱ्यावर अवलंबून आहे, दुसऱ्यांनी बघितलं पाहिजे, दुसऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे, दुसऱ्यांनी हात धरला पाहिजे, काठीची गरज आहे, ह्याची गरज आहे, त्याची गरज आहे. खूप माणूस हताश होऊन जातो. मग एकच मार्ग आहे की माझ्या आयुष्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत मी चांगलं हेल्दी राहिलं पाहिजे, मी इंडिपेंडंट राहिलं पाहिजे, मी स्वतंत्र राहिलं पाहिजे, मी माझ्या दोन पायांवर व्यवस्थित उभं राहायला पाहिजे आणि माझं शरीर हे आयुष्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत मस्त राहिलं पाहिजे. ही अशी प्रत्येकाची इच्छा असते की नाही? प्रत्येकच माणसाला हे असं हवं असतं. तर आता मला लोकांच्या डिमांडवरून आणि की how to be healthy तुम्ही सांगा, तर खरंच की आपण निरोगी जीवन कसं जगू शकतो, तर साध्या सोप्या मार्गाने. ते हॉस्पिटलमध्ये जाऊन कधीच निरोगी किंवा स्वास्थ्य विकत मिळत नाही, हे नक्की तुम्हाला माहिती आहे की कितीही मोठ्या मोठ्या डॉक्टरांच्याकडे गेलात आणि किती किती स्टार हॉस्पिटलमध्ये गेलात तरी तुम्हाला स्वास्थ्य विकत मिळत नाही, हे आम्ही पूर्ण जाणून आहोत. मग स्वस्थ राहायला काय हवं आहे नेमकं, की मी माझ्या आयुष्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत स्वस्थ राहिलं पाहिजे. स्वस्थ म्हणजे काय? कमीत कमी एवढी तरी आपली अपेक्षा असते की मी माझ्या पायावर उभी आहे, मी माझ्या पायावर चालतो हिंडतो फिरतो आहे, मला जे हवं आहे, माझ्या ज्या गरजा आहेत त्या माझ्या मला पुरवता येत आहेत.
सध्या आर्थिकदृष्ट्या फारसा विशेष विशेष समस्या नाही आहे, कारण स सहसा आर्थिकदृष्ट्या लोकांनी सोय केलेली असते, सक्षम पण असतात, पैसा पण असतो. पण हे जे शारीरिक स्वातंत्र्य आहे, शारीरिक डिपेंडन्सी म्हणजे काय, श शरीर स्वस्थ असणं हे खूप महत्त्वाचं आहे. How to be healthy हा एक साधा प्रश्न मला नेहमी विचारला जातो. याला मग तुम्ही एकदा साधा प्रश्न विचारला आहे आणि असा सहज विचारला आहे तर मला उत्तर पण सहज आणि साधं सोपंच द्यायला पाहिजे. खरं म्हणजे हा विषय खूपच मोठा आहे, त्याच्यासाठी तर आपण हा एवढा सगळा यूट्यूबचा उप उपद्व्याप करतो आहोत. पण साधा प्रश्न विचारला की थोडक्यात सांगा तुम्ही how to be healthy, कसं आम्ही निरोगी राहू, कसे आम्ही स्वस्थ राहू शेवटच्या दिवसापर्यंत. तर मला सहजपणाने तीनच गोष्टी सांगता येतील. पहिली गोष्ट म्हणजे पंचमहाभूतांचं सान्निध्य. आरोग्यपूर्ण जगण्यासाठी आपल्याला पंचमहाभूतांचं सान्निध्य हवंच आहे. सो पंचमहाभूतांचं सान्निध्य मिळवा. मोकळी हवा घ्या रोज, जिथे कुठे मिळेल तिथे. सूर्यप्रकाश रोज अंगावर येऊ दे. पंधरा वीस मिनटं का होईना, कमीत कमी सकाळचा तरी सूर्य किंवा मावळतानाचा तरी सूर्य, पंधरा वीस मिनटं सूर्यामध्ये. मग तुम्ही शक्यतो कमीत कमी कपडे घालून डायरेक्ट सूर्यकिरण तुमच्या अंगावर पडतील असं ठिकाण शोधा. कमीत कमी कपडे घालण्याची जिथे जागा असेल अशी पण जागा शोधा. आणि आता ते काही विशेष राहिलेलं नाही आहे, कारण लोक कप कमी कपडे घालतात, अर्धे कपडे घालतात आणि कोणाला त्याचं काही विशेष वाटत नाही. <clears throat> तर अशा तऱ्हेने सूर्यकिरण घ्या, निसर्गाचं सान्निध्य, मोकळं आकाश. दिवसाची दहा मिनटं का होईना तुम्ही मोकळ्या आकाशाखाली या आणि तुम्ही मोकळे होऊन जाता. मोकळ्या आकाशाचा दृश्य हेच मुळी तुम्हाला लगेच ताबडतोब इन्स्टंट लगेच तुम्हाला मोकळं करतं. म्हणून मोकळं आकाश. त्यानंतर शुद्ध हवा आणि पाणी, पाण्याचा उपयोग. आमच्याकडे तर हायड्रोथेरपीच असते, तर पाण्याचा वापर आपल्याला करता आला पाहिजे. आंघोळ तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दोन वेळा झाली पाहिजे. आंघोळ करताना आपलं लक्ष असायला पाहिजे. आंघोळ ही एक स्वतःच थेरपी आहे चांगली. त्याच्यामुळे पाण्याचा वापर करणं, पाण्याचे उपचार पण करणं त्याच्यामध्ये, सो हे एक करता येईल आपल्याला. आणखी पृथ्वी पृथ्वीचा स्पर्श. सो जिथे जिथे शक्य असेल तिथे तिथे पायांना पृथ्वीचा स्पर्श, म्हणजे घरातमध्ये पण चप्पल घालायची, मातीमध्ये पण चप्पल घालायची, लहान मुलांना पण मातीमध्ये जाऊ द्यायचं नाही, बागेमध्ये पण चप्पल. सो कुठे ना कुठेतरी, कारण पृथ्वी हा लोहचुंबक आहे मोठा, आणि त्या लोहचुंबकाचा स्पर्श, ती चुं चुंबकत्वाची ती जी मॅग्नेटिक एनर्जी आहे, ती मॅग्नेटिक पॉवर आहे, ती आपल्याला मिळायला हवी. आणि म्हणून पृथ्वीचा स्पर्श, अशा तऱ्हेने निसर्गाचं सानिध्य तुम्हाला मिळायलाच पाहिजे रोज. आता तुम्ही म्हणाल आम्हाला इथे शहरांमध्ये कसं, की म्हणतात ना जसं की चारों ओर से इमारतियों से मेरा घर घिर गया है, लगता है कोई मेरे हिस्से का सूरज खा गया है. आता असं झालं आहे की आपल्या घराच्या आजूबाजूनी इतक्या जवळजवळ इमारती असतात की घरामध्ये जवळजवळ ऊन येणंच कठीण झालेलं आहे. शुद्ध हवेचं तर काही बोलायलाच नको आहे. शहरांमध्ये शुद्ध हवा कुठे, आणि आपली रस्त्याच्या बाजूला घरं असतात तर सततच पॉल्युटेड हवा आहे. आता तुम्ही या सगळ्याला म्हणाल की इलाज काय आहे, तर तो आपल्याला शोधायलाच लागेल, आपल्याला करायला लागेल. सो तो पहिलं एक आहे. आणि जर अगदीच नाही मिळालं तर मी सांगेन की तुम्ही ग्रीन हिलला या. पुण्यापासून फक्त चाळीस किलोमीटरवर आहे. महिन्यातून एकदा तरी या, दोन तीन दिवस तरी राहा, घ्या ना तुमची फुफ्फुसं त्या शुद्ध हवेने भरून. कारण मी ग्रीन हिलवर ना कडुलिंब, आवळा, निरगुडी असे सगळे ना वड, पिंपळ, औदुंबर, बेल असे सगळे वृक्ष लावलेत जे शुद्ध हवाच देत आहेत. जे ब तुळशीचे बनचच्या बनच आहे, ज्याच्यामधून शुद्ध हवाच मिळते. तर मग महिन्यातनं एकदा तरी सूर्यप्रकाश आहे, मस्त सूर्य दिसतो, पूर्वेकडे बसण्याची सोय आहे चांगली, सो सूर्यप्रकाश घेता येतो, पाणी आहे. अशा तऱ्हेने जर तुम्हाला अगदीच अशक्य झालं शहरांमध्ये, मग काय इलाज आहे, तर स्वास्थ्यासाठी तुम्हाला एक करता येईल की महिन्यातनं एकदा तरी चला आपण जाऊया ग्रीन हिलला, कारण ते पुण्यापासून फक्त चाळीस किलोमीटरवर म्हणजे एक तासाच्या ड्राईव्हवरच आहे, तर तुम्ही तसे येऊ शकता. सो मुद्दा हा आहे की पंचमहाभूतांचं सानिध्य जिथे मिळेल तेवढं तुम्ही घ्यायचा प्रयत्न करा, तर तुम्ही आपोआप स्वस्थ राहाल, तुमची रोगप्रतिकार क्षमता आपोआप चांगली राहील, तुमचे शरीराचं शुद्धीकरण आपोआप होईल. हे झाला पहिला. दुसरा मुद्दा आहे पंचमहाभूतांचं सानिध्य, आहाराच्या वेळा, आणि तिसरा मुद्दा अति उपभोग टाळा. हे तीनच मुद्दे आहेत. जर आपल्याला शेवटपर्यंत स्वस्थ राहायचं असेल तर आपल्याला तीनच गोष्टींवर काम करायचं आहे. आहाराच्या वेळा, याच्याबद्दलही मी अनेक वेळेला बोलले की ही वेळ ही खूप महत्त्वाची आहे.
तुम्हाला कल्पना आहे की जैन लोकांचं साधारण सरासरी आयुर्मान हे इतर भारतीयांपेक्षा एकाहत्तर वर्ष म्हणजे सर्वात जास्ती आहे असं निरीक्षणानंतर कळलं आहे. तर हे लोक किंवा आपल्यामध्ये जैन कम्युनिटी ही सर्वात श्रीमंत आहे, कारण त्यांचे ते आजारी जास्ती पडत नाहीत, त्यांचा हॉस्पिटलचा खर्च वाचतो, औषधांवरचा खर्च वाचतो, कारण त्यांची ही एकच सवय. तो धर्म अतिशय, तोही सगळे धर्म सायन शास्त्रीयच असतात, शास्त्राला धरूनच असतात, पण त्यांच्याही धर्मामध्ये शास्त्रीय अभ्यास छान झाला आहे. त्यातलं एकच तत्त्व जरी आपण पाळलं ना की सूर्यास्तापूर्वीचं जेवण, हे एक तत्त्व इतकं सुंदर आहे, त्याचा अनुभव घेणाऱ्यांना कळतं की त्यामुळे तुमची तब्येत अतिशय चांगली राहू शकते. कधीही संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी जे पाहिजे ते खा तुम्ही, पण सूर्यास्तापूर्वी खा. तुम्ही काय खाता याला एक वेळ कमी महत्त्व देता येईल, पण तुम्ही कोणत्या वेळेला खाता हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून सूर्यास्तापूर्वी खा. सूर्यास्तापूर्वी खाणं आणि सूर्यास्तानंतर तोंड जवळजवळ बंदच करणं, म्हणजे ना खाणं ना पिणं ना बोलणं, हा एक आपल्याला छान नियम करता येईल स्वास्थ्यासाठी आपल्या. एकदा साडेसहा सातला खाऊन घेतलं, तुम्ही जिथे असाल तिथे, तुम्ही म्हणा आम्ही ऑफिसमध्ये असतो, ऑफिसमध्ये तुम्ही काय वाळवंटामध्ये नाही आहे, तुम्ही काही जंगलामध्ये तुमचं ऑफिस नाही आहे, सगळीकडे खाण्यापिण्याच्या सोयी आता उपलब्ध असतात. सो हे तर लेम एक्सक्युजेस आहेत, याला काही अर्थच नाही आहे की आम्ही ऑफिसमध्ये असतो मग आम्ही कसं खाणार. नाही, तुम्ही ती वेळ पाळा. सहा ते सात ही संध्याकाळच्या जेवणाची वेळ. जर ही जेवणाची वेळ पाळलीत तर तुम्हाला साहजिकच सकाळची दहा ते अकरा, नऊ ते दहा किंवा अकरा ते बारा, म्हणजे थोडक्यात नऊ ते बारा या वेळात तुमचं सकाळचं जेवण घ्यायचं आहे, फुल मील सकाळचं. कारण संध्याकाळी सहाला तुम्हाला भूक लागायला हवी, म्हणून सकाळी तुम्हाला जेवण लवकर घ्यायला लागेल. आणि सकाळचं जेवण लवकर घ्यायचं म्हणजे तुमचा नाश्ता आपोआपच कमी झाला, नाश्ता बंद झाला. नाश्ता केला तर तुम्हाला नऊ वाजता भूक कशी लागेल, दहा वाजता भूक कशी लागेल, म्हणून नाश्ता नाही. सो दोनच वेळचं जेवण, आणि ते पण नऊ ते बारा आणि संध्याकाळीचं सहा ते सात या वेळातलं कुठलीही वेळ तुमच्या सोयीने <coughs> तुम्ही फिक्स करा. तर दुसरा मुद्दा आहे आहाराच्या वेळा. तुम्ही अनुभूती घ्या, तुम्ही अनुभव घ्या आणि चॅलेंज आहे, तुमची तब्येत चांगली राहिलीच पाहिजे. तुम्हाला हळूहळू लक्षात येईल की तुमच्या सगळ्या कंप्लेंट्स आपोआप कमी झाल्या आणि तुम्ही आता स्वस्थ राहायला लागलात, हे तुमच्याच लक्षात येईल. तुम्हाला डॉक्टरकडे पुन्हा पुन्हा जायला लागत नाही आहे, तुम्हाला इन्फेक्शनचा त्रास होत नाही आहे, तुम्हाला पचनशक्तीचे कोणतेही विकार होत नाही आहेत. असे की अनेक छोट्या छोट्या मोठ्या गोष्टी तुमच्या लक्षात यायला लागतील की अरे I am getting better.
खूप महत्त्वाचं आहे. सो जेवणाच्या वेळा, आणि हे तुम्ही अनुभव घ्याल ना तर तुम्हाला पटेल. आणि अनुभव घेतल्यानंतर मला फोन करायला नक्की विसरू नका. दर पंधरा दिवस असं करून पहा आणि मला जरूर फोन करा की मॅडम खूप छान वाटतंय, चांगलं वाटतंय, माझ्यामध्ये हा बदल झाला आहे. कारण हे सगळं जे शास्त्र आहे ना हे अनुभवाचं आहे. नुसतं बोलण्याचं, ऐकायचं, पुस्तकाच्या पुस्तकं वाचायची, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे मेसेजेस वाचायचे, त्याला नाही अर्थ. हे आचरणाचं शास्त्र आहे. हे दुसरं, पहिलं पंचमहाभौतिक सान्निध्य, दुसरं आहाराच्या वेळा, आणि तिसरं म्हटलं मी अति उपभोग टाळा. सो अति उपभोग टाळायचे आहेत आपल्याला, खूप उपभोग नाही करायचे. आपण म्हटलं मागेही बघितलं होतं की अति उपभोगी वृत्ती ही आपल्या दुःखाला कारणीभूत होते, मग ही आपल्या आजाराला पण कारणीभूत होते, ही आपल्या विकाराला पण कारणीभूत होते. म्हणून अति उपभोगी वृत्ती टाळायची. जेवढं मला मिळतंय ना, जेवढं मला गरजेचं आहे ना, तेवढं मला परमेश्वर कृपेने मिळालेलं आहे आणि मी समाधानी आहे, मी संतुष्ट आहे. ही जी दोन वाक्य आहेत ना ही खूप महत्त्वाची आहेत. यांनी तुमचा स्ट्रेस कमी होतो, यांनी तुमचे स्ट्रेस रिलेटेड सगळे विकार कमी होतात, यांनी तुमचं तणावरहित जीवन होतं. मला जे काही ईश्वरी कृपेने मिळालेलं आहे त्यामध्ये मी समाधानी आहे, संतुष्ट आहे. कारण संतोष हा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे तिसरं आहे ते अति उपभोग टाळा. अति खाणं, अति झोपणं, अति आराम करणं, अति फिरणं, अति सगळ्याचा अति अतिरेक करणं हे आयुष्यामधून टाळायला पाहिजे. काही अतिरेक, आराम तरी किती करायचा आराम, सुविधा सुविधा सुविधाच्या नावाखाली किती सुविधा आणि किती आराम, हे शेवटी आपली क्षमता कमी करायला कारणीभूत होतं. आणि म्हणून सुविधा टाळा, खूप अतिसुविधा नको आपल्याला. ठीक आहे, जे काही आहे आता आपला भारत देश चंद्रावरही गेला आहे, जी काही प्रगती चालली आहे विज्ञानाला करू दे, पण माझ्या आयुष्यासाठी मला काय गरज आहे? सगळे स चंद्रयान गेलं आता चंद्रावर, म्हणून मला पण चंद्रावर जायला पाहिजे आहे, ह्याच्यासाठी मला काय करायला हवं? या असं माझ्या आयुष्यामध्ये मला काय हवं आहे, काय मिळतं आहे, काय मिळालं आहे, मी त्याच्यामध्ये संतुष्ट आहे का, हा विचार करणं. समाधान, संतोष हे उत्तम स्वास्थ्य राखण्याला अतिशय महत्त्वाचं आहे. सारखं दुसऱ्याची बरोबरी, दुसऱ्यासारखं, दुसऱ्यासाठी, दुसऱ्याने केलं म्हणून मी करायला पाहिजे, ही वृत्ती, स्पर्धा हे नको आहे. आणि म्हणून तिसरा जो मुद्दा आहे तो अति उपभोग टाळा.
त्यांनी ना सामाजिक प्रॉब्लेमसुद्धा, खूपशा सामाजिक समस्या, खूपशा पर्यावरणीय समस्या, खूपशा कौटुंबिक समस्या, खूपशा स्वास्थ्य तर उत्तम मिळेलच व्यक्तिशः, त्यामुळे बऱ्याचशा समस्या आपोआप कमी होतील आणि आपण सुखी राहू, स्वस्थ स्वास्थ्यपूर्ण राहू, आपण आनंदी राहू. तर मला असं वाटतं healthy being healthy, how to be healthy, याच्यासाठी तीनच गोष्टी आहेत. पंचमहाभूतांचं सान्निध्य, बरं ते काही पैसा लागत नाही त्याला. तुम्ही पहा कुठे तुमच्या घराजवळपास ऊन येतं, ती जागा बघून ठेवा, आसपास घराच्या कुठे ऊन मिळतं आहे, थोडंसं दोन पावलं चार पावलं चालायला लागेल. शुद्ध हवा कुठे मिळेल ते पाहून घ्या. घराच्या जवळपास कुठेतरी चांगली बाग आहे का, जिथे भरपूर वनस्पती आहेत का, पार्क आहे का, ते बघून ठेवा. घराच्या आसपास जर आपल्याला स्वतःलाच पाच चांगली झाडं लावता आली तर त्याच्यासारखं काहीच काहीच नाही. तर पाच चांगली झाडं लावा आणि शुद्ध हवा घ्यायचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर पाण्याचा उपयोग करा. पाणी वाया घालवू नका, पण पाण्याचा उपयोग करायला काहीच हरकत नाही. स्नान ही एक थेरपीच आहे. तर त्यामुळे पाणी, मोकळं आकाश मिळतं आहे का, थोडा वेळ गच्चीत जावं लागलं तरी हरकत नाही. तर अशा तऱ्हेने, आणि पृथ्वीचा स्पर्श, अशी ही जी पंचमहाभूतांचं पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश यांचं आपल्याला सान्निध्य मिळवायचा प्रयत्न करायला हवा. आणि हे काय, याला काही पैसा लागत नाही, याला कोणाकडे जायला लागत नाही. परमेश्वराच्या कृपेने आपल्याला ही प्रकृती सगळीकडे उपलब्ध आहे. आपणच तिला हळूहळू निसर्गाला आपल्या उपभोगासाठी दूर दूर सारत राहिलो आहे आणि म्हणून आपण निसर्गाचं सान्निध्य आपल्याला मिळत नाही आहे आणि म्हणून आपलं अस्वास्थ्य आहे. त्यामुळे हा एक मार्ग आहे. अगदीच नाही तर मग तुम्हाला मी म्हटलं तसं की तुम्ही जा असं कुठेतरी छानशा जागेमध्ये, नाहीतर कुठेतरी फिरायला लोकांना आवडतं, मग तुम्ही जा, पण तिथे जाऊन पंचमहाभूतांचं सान्निध्य मिळतं आहे का? किंवा महाबळेश्वरला जाऊन परत मी ए सी हॉटेलमध्ये जाईन, मी ए सी हॉटेलमध्ये बसीन, परत मी उशिरा रात्री द नऊ दहा वाजता जेवण करीन, तेच जेवण करीन जे माझ्या शरीराला अपायकारक आहे, जे भरपूर मसालेदार तळलेलं असं आहे, असं घेईन आणि पुन्हा ट्रॅफिक जॅममध्ये मी अडकीन, तर या बाहेर जाण्याला काय उपयोग आहे? सो आपल्या बाहेर जाण्याला उद्देश असा असायला हवा की ज्याचं स्वास्थ्य, ज्याच्यामुळे माझं स्वास्थ्य चांगलं राहील. फिरायचा, पर्यटनाचा, पिकनिकचा उद्देश असा असायला हवा की मला पंचमहाभूताचं सान्निध्य मिळेल, आणि मी रिलॅक्स होईन, मला मोकळं आकाश मिळेल आणि माझं मन मोकळं होईल, माझं शरीर मोकळं होईल. तर अशा तऱ्हेने फिरण्याचा पण आपल्याला विवेक करायला हवा. आता लोकसुद्धा फिरतात खूप. <clears throat> रविवारी तुम्ही रस्त्यावर गेलात तर ट्रॅफिकच ट्रॅफिक असतं. महाबळेश्वरला गेलात तरी देखील तुम्ही ट्रॅफिक जॅममध्ये अडकता. पाचगणीला सुद्धा ट्रॅफिक जॅममध्ये, सगळ्या पर्यटन क्षेत्रामध्ये एवढी गर्दी असते. मग आम्हाला पंचमहाभूतां तिथेच जाऊन आपण उलटं निसर्गाचा ऱ्हासच करतो. सो आपल्याला असं पाहायचं आहे की निसर्गाचं सान्निध्य आपल्याला मिळालं पाहिजे आणि त्याच्यासाठी निसर्ग चांगला टिकला पाहिजे. आणि म्हणून सगळ्यांनी एका ठिकाणी एकाच वेळेला गर्दी करण्यापेक्षा अशी काही ठिकाणं शोधून ठेवा जी तुमच्या घरापासून फार लांब नाही आहेत, जिथे तुम्ही पटकन जाऊ शकता, जिथे तुम्ही दिवसभर घालवू शकता. जवळपासची मोठी बाग आहे, जवळपास एखादं जंगल आहे, जवळपासचं जसं आम्ही म्हटलं तसं आमचं ग्रीन हिलसारखं एखादं सेंटर आहे की जिथे तुम्ही दिवसभर जाऊ शकता. पण तिथे जाऊनसुद्धा ए सी रूम नाही पाहायच्या, तिथे जाऊनसुद्धा पुन्हा पंजाबी खाणं नाही करायचं, तिथे जाऊनसुद्धा अल्कोहोल पीत नाही बसायचं, तिथे जाऊनसुद्धा ट्रॅफिक जॅम नाही करायचा. असं जर आम्ही केलं आणि आमच्या फिरण्यामध्ये आमचा हा उद्देश असला पाहिजे की जे स्वास्थ्याला पूरक आहे, मग तिथे जाऊन तिथली लोकल भाज्या आहेत, तिथल्या निसर्गाने जी काही फळं दिलेली आहेत ती, त्याचं तुम्ही आस्वाद घ्या, तिथल्या शुद्ध हवेचा आस्वाद घ्या, तिथल्या कोवळ्या उन्हाचा स्पर्श घ्या, तिथल्या मोकळ्या आकाशाचा लाभ घ्या. तर आणि तिथल्या नदीमध्ये एखादी डुबकी मारता आली तर फारच सुंदर. नद्या पण आम्ही इतक्या खराब करून टाकल्या आहेत की त्याच्यामध्ये डुबकी मारता पण येत नाही. तलाव एखादा असेल त्याच्यामध्ये थोडं, आपल्याकडे म्हणतात ना, वर्षास्नान सर्वात उत्तम, समुद्रस्नान सर्वात उत्तम, वर्षास्नान उत्तम, त्याच्यानंतर ह्या तलावाचं वगैरे नदीचं स्नान उत्तम, त्यानंतर जे आहे ते घरामधल्या येणाऱ्या नळाचं स्नान. तर अशा तऱ्हेने आपल्याला जे काही आपल्याला पर्यटन करायचं आहे, वीकेंडला फिरायला जायचं आहे, त्याचासुद्धा मुख्य उद्देश आपल्या डोळ्यासमोर असला असायला हवा की हे सगळं स्वास्थ्यपूरक होईल का, तरच जायचं फिरायला. तर अशा पुन्हा एकदा त्या ट्रॅफिकमध्ये अडकलो, पुन्हा ती घाण हवा घेतली, पुन्हा ती पॉल्युटेड हवा सगळी घेतली, लहान मुलांच्याही फुफ्फुसामध्ये तीच गेली, मग काय उपयोग झाला. तर अशा तऱ्हेने आपण हे तीनच मुद्दे लक्षात ठेवावे. आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत स्वस्थ राहायचं असेल तर आपल्याला ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. एक म्हणजे पंचमहाभूतांचं सानिध्य, दुसरं आहाराच्या वेळा आणि तिसरं म्हणजे अतिउपभोग टाळा.
Simple living. तर अशा या तीन गोष्टी आपण पाळल्या तर नक्कीच खात्री देऊ शकते निसर्गाच्या वतीने, निसर्ग आपल्याला कधीही धोका देणार नाही. तर ही गॅरंटी आहे निसर्गाकडून की आपण ऐंशी टक्के तरी, ऐंशी वर्षापर्यंत तरी आपण अगदी सेल्फ डिपेंडंट आणि मस्त स्वस्थ राहू शकतो. पुन्हा एकदा मी तुम्हाला स्वस्थ आणि आरोग्यसंपन्न दीर्घ आयुष्याची शुभेच्छा देते आणि आज इथेच थांबते. धन्यवाद.